श्री.गुड्डद बसवराज महास्वामीजी यांच्या 59व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त श्री वीरशैव विरक्त मठ व श्री गुड्डद बसवराज देवस्थान ट्रस्ट करजगी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान व हृदयरोग निदान शिबिरात अनुक्रमे 171 रक्तदात्यांनी व 40 हृदयरुग्णांनी सहभाग नोंदवला. मागील 40 वर्षापासून श्री शिवानंद महास्वामीजी यांच्या दिव्य प्रेरणेने सातत्याने घेण्यात येत असलेल्या या शिबिराचे उद्घाटन श्रीच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर अशोक हिप्परगी हे भूषवले होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल करिमुंगी, डॉक्टर अमोल देशमुख, डॉक्टर विलास चडचन, सौ अमरजा थेटे मॅडम, प्राथमिक आरोग्य केंद्र करजगीचे वैद्यकीय अधिकारी वर्ग, माजी सरपंच चिदानंद परतबादी, शिवलिंगप्पा नरोणे आदी यावेळी उपस्थित होते.